हा आवाज, ही किंकाळी, ती आर्त हाक ऐकताय का तुम्ही? हा टाहो आहे जंगलातल्या निष्पाप प्राण्यांचा, ज्यांचं घर उद्ध्वस्त केलं जात आहे. चिमण्याही घरटे उद्ध्वस्त झाल्याने रडतायत. प्राणीही घर हिरावल्याने हतबल होतात, अगदी माणसांसारखेच. असेच काहीसे दृश्य या व्हिडिओत दिसतंय. हा व्हिडिओ तुम्हीही पाहिलेला असेल, जो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. पण यामागची खरी गोष्ट काय आहे, नेमकं हे ठिकाण कुठलं आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या व्हायरल व्हिडिओत दिसतंय ते रात्रीच्या अंधारात अनेक बुलडोझर जंगल नष्ट करतोय आणि झाडांमधून असंख्य मोर विव्हळून ओरडत आहे. हा आवाज ऐकून कुणाचंही हृदय पिळवटून जाईल, कारण या मोरांचा आवाज अगदी माणसासारख्या रडण्यासारखा भासतोय. मात्र प्रश्न असा आहे की नेमकं हे कुठलं जंगल आहे? ही घटना तेलंगणातील हैदराबाद शहराच्या गाचीबोवली परिसरातील कांचा जंगल इथली आहे. हे जंगल तब्बल 400 एकर परिसरात विस्तारलेलं असून येथील हिरवाईला लंग्स ऑफ हैदराबाद असंही म्हटलं जातं. हे जंगल अनेक पशुपक्ष्यांचं, चिमण्यांचं, मोरांचं घर आहे. पण आता इथं झपाट्यानं वृक्षतोड केली जाते. 400 एकर क्षेत्रफळ असलेल्या या जंगलाची तोड रात्रीच्या अंधारात गुपचूप सुरू होती. विशेष म्हणजे ही वृक्षतोड अशा वेळी सुरू करण्यात आली जेव्हा सलग सुट्ट्या असल्याने हैदराबाद विद्यापीठातील विद्यार्थी घरी परतलेले होते. कारण ही हिरवीगार जागा विद्यापीठाच्या अगदी जवळ आहे आणि येथे होणाऱ्या वृक्षतोडीला विद्यार्थ्यांचा प्रखर विरोध होता. स्थानिक नागरिक, पर्यावरणप्रेमी आणि विद्यार्थी मिळून कांचा जंगलाला राष्ट्रीय उद्यान घोषित करण्याची मागणी करत आहे, कारण हे जंगल 455हून अधिक प्रजातींचं घर आहे. मात्र या जागी मोठ्या मोठ्या इमारती आणि विकास प्रकल्प उभारण्याच्या हेतूने वृक्षतोड केली जात आहे. विकास प्राधिकरणाने जंगलतोड करण्यासाठी अशी वेळ निवडली जेव्हा उगादी, रमजान, ईद आणि सलग सुट्ट्यांचा काळ होता. शिवाय रात्रीच्या वेळी अनेक बुलडोझर आणि मशीन लावून झाडं कापली जात होती. त्यामुळे मोर आणि पक्ष्यांनी जीवाच्या आकंताने आक्रोश केला.
जणू त्यांचं घर उद्ध्वस्त होताना पाहून ते हतबल झाले होते. या कतलीला तीव्र विरोध झाल्यानंतर तेलंगणा उच्च न्यायालयाने पर्यावरण संघटना वात फाउंडेशन आणि विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी दाखल केलेल्या याचिकांवर सुनावणी घेत हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीजवळील 400 एकर जमिनीवरील सर्व विकास कामांवर तात्पुरती स्थगिती दिली आहे. सध्या न्यायालयाचा हा आदेश पुढील सुनावणीपर्यंत लागू राहील. मात्र आता या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.